तुम्ही कधी तव्यावरती बिस्किटं करून बघितला का हो? अतिशय पौष्टिक आणि करायला देखील सोपी आहेत बरं. त्यासाठी काय करायचं, एका कढईमध्ये ना अर्धा कप इतकं तूप ना फेटून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाऊण कप इतकी साखर घालून दोन्हीचा छान असा एकजीव करून घ्यायचा. जवळजवळ तीन ते चार मिनिटं फेटून घ्यायचं. मग चाळणीमध्ये एक कप गव्हाचं पीठ, दोन चमचे बेसनचं पीठ चाळून घ्यायचं. आता दोन चमचे रवा सुद्धा घालून चाळून घेणार आहोत.
ची बिस्किट
ही कोकोनट करत असल्यामुळे नाही तर नारळाचा बुरादा अर्धा कप इतका घातलेला आहे. थोडंसं मीठ घातलं आणि आता सर्वांचा छान असा एकजीव करून घेणार आहोत.
पीठ
पिठाचा छान असा एक गोळा झाला पाहिजे. ह्याच्यामध्ये दूध पाणी अजिबात वापरायचं नाही. हवं तर एखादा चमचा वरून तूप घालून असं पीठ मळून घ्यायचं. नंतर हव्यात त्या आकारामध्ये बिस्किटं करू शकता. इथं मी पेड्यासारखं बिस्किट करून ना नारळाच्या बुरादामध्ये घोळून घेतलं. तर इथं एक ताट घेतलंय आणि त्याच्यामध्ये बटर पेपर घालून घेतलेला आहे. तयार होतील तशी बिस्किटं ह्या ताटामध्ये ठेवायची. आणि गॅसवरती बघा अगोदरच दहा मिनिटं तवा गरम करायला ठेवला होता, त्याच्यावरती स्टँड आहे, हे ताट नेऊन ठेवायचं. झाकण ठेवून आपण पंचवीस ते तीस मिनिटं बारीक गॅसवरती हे बिस्किटं बेक करून घेणार आहोत.
संपूर्ण
पूर्ण व्हिडिओ हवा असेल तर माझ्या फोटो खाली ॲरोवरती क्लिक करून बघू शकता. गव्हाची पौष्टिक बिस्किट आपली तयार झाली.